नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वाडा परळी येथे सिकलसेल शिबिराचे आयोजन खांजुळे वेलफेयर ट्रस्ट आणि भूमिपुत्र संघटना मानवाधिकार मिशन यांनी घेतला पुढाकार. वाडा तालुक्यात परळी आश्रम शाळा सभागृह येथे सिकलसेल तपासणी शिबिर आयोजित केले होते. या शिबिरात पन्नास विद्यार्थी यांची तपासणी करण्यात आली असून तीन जण सिकलसेलनी ग्रस्त असल्याचे प्रथम दर्शनी दिसून आल्याचे वाडा तालुका आरोग्य अधिकारी शरयू तुपकर यांनी सांगितले. हे शिबिर खांजुळे वेलफेयर ट्रस्ट आणि भूमिपुत्र संघटना मानवाधिकार मिशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आले होते. सिकलसेल हा अनुवंशिक आजार आहे. या कार्यक्रमात तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर शरयू तुपकर, परळी प्राथमिक आरोग्य केंद्राचे आरोग्य अधिकारी डॉक्टर शिरीष खैरनार, पंडित पावरा, जिल्हा परिषदचे अधिकारी इंदर जाधव, रेखा तांबेरा, मलेरिया पर्यवेक्षक संजय पाटील, सुनील कांबळे आणि खांजुळे वेलफेयर ट्रस्टचे लक्ष्मीकांत पाटील, भूमिपुत्र संघटनेचे अध्यक्ष भास्कर दळवी, भोळा आळशी, विजय बसवत, योगेश वाघ, मानवाधिकार मिशन चे हरबंस सिंग नन्नाडे, रवीश नाचन हे उपस्थित होते. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
फाउंडेशनचे, खजुरे फाउंडेशनचे अध्यक्ष आमचे महाराज इथे आलेले आहेत. त्यानंतर आपल्या आरोग्य विभागाचे अधिकारी इथे आलेले आहेत. आपल्या शाळेचे कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी. खरं तर हे सिकल सेलचे कार्यक्रम कशा पद्धतीने घ्यायला पाहिजेत, आमच्याकडं टीमवर्क आहे, मानव अधिकार मिशन आहे, भूमिपुत्र संघटना आहे, आपलं फाउंडेशन आहे. या माध्यमातून आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर आपले हे कार्यक्रम आम्ही घेत असतो. त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा आमचे कार्यक्रम असतात, कारण आम्ही जनजागृती करण्याचं काम करतो. आज जनजागृती करून आपले प्रश्न सुटत नाही, तर आज लोकांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे आजार जडलेले आहेत, झालेले आहेत, होत आहेत आणि त्यासाठी सुद्धा आपण सक्रिय. आज प्रशासन आहे, काम करते, पण त्यांना सुद्धा प्रोत्साहन देऊन त्यांना पुढं प्रवाहात आणलं पाहिजे, त्यांना सहकार्य केलं पाहिजे. सहकार्य करून आपल्यामध्ये असणारे आजार का आहेत, काय नाही, कारण आपल्यामध्ये आपल्या ह्या ग्रामीण भागातल्या खेडोपाड्यातल्या लोकांची परिस्थिती वेगळी आहे. कारण एखादा आजार असेल तो लपवण्याचं काम करतात. शक्यतो तो महिलामध्ये हा प्रकार फार मोठ्या प्रमाणात आहे. एखादा आजार झाला तर तो क्लिअर कट बोलायचा नाही, लपून ठेवायचा आणि मग तो आजार जास्त वाढला का माणूस दगावतो. तर हे आपल्या ह्या खेडोपाड्यातल्या लोकांमध्ये हा प्रकार नेहमीचा असतो.
तर आपण कुठलाही आजार झाला, आपण दवाखान्यात गेलो, कारण आज सगळीकडे दवाखाने आहेत. सब स्टेशन म्हणून प्रत्येक एरियात आपले दवाखाने उभे केलेत, तिथं कर्मचारी आहेत, त्यांच्या परत गेलं पाहिजे, त्यांना सांगितलं पाहिजे की बाबा रे आमचे हे आजार असा असा आजार आहे, मग तो कुठलाही असो. आज आपण पहिला प्रथमतः मुद्दा सिकल सेलचा विषय घेतलेला आहे. आज सिकल सेलचा विषय आम्ही यांच्या जिल्ह्याच्या लोकांशी बोलणं झालं आणि त्यांच्याशी आम्ही चर्चा केल्यानंतर त्यांनी सांगितलं, साहेब तुम्ही लगेच लावा, कारण हा कार्यक्रम दोन दिवसा दोन दिवसातच लावलेला आहे. आणि त्यांनी ऍक्सेप्ट पण केलं, आरोग्य विभाग जिल्हा जिल्ह्याचे साहेब आहेत त्यांनी ऍक्सेप्ट केलं आणि ह्या लोकांना आपल्या आरोग्य विभागाच्या पंचायत समितीच्या लोकांना टीमला पाचारण केलं आणि हा लगेच कार्यक्रम दोन दिवसात लावला. म्हणजे खरं तर ह्या आजाराच्या बाबतीत जास्त कोणी कुणाला माहिती नाही सिकल सेल काय आहे, सिकल सेल कसा होतो, का होतो, कशासाठी होतो. आता डॉक्टरांनी थोडं थोडक्यात तुम्हाला माहिती दिली. खरं तर हा दलित आदिवासी समाजामध्ये जास्त होतो, कारण आपल्यामध्ये खाण्याचं प्रमाण, कारण मुळातच लहान जन्माला आल्यापासूनच आपल्याला खाणं पिणं हे ते सगळ्या गोष्टी अपुऱ्या असतात आणि त्याच्यातूनच असे काही आजार असतात, हे अनुवंशिक आजार असतात आणि ते जडतात, माणूस त्याच्यात मरतही नाही आणि जगतही नाही, अशा पद्धतीचे हे सिकल सेल आजार असतात. ज्या पेशी असतात त्या पेशी सांगितल्या त्या ते विड्याच्या आकाराच्या होतात आणि